एक गाणं होतं, सुख के सब साथी दुख में ना कोई. जुनं गाणं आहे. लिहिणाऱ्याने एक चांगल्या पद्धतीने लिहिलं. आणि काही लोक असतात, मतलब निकल गया है तो पहचानते नहीं, असे बी लोक आहे जगात. तर आपला विषय तोच आहे. आणि काही लोकांनी असं मोटिवेशन मास्टरने लिहिलेलं आहे की दुःखाचा बाजार बनवून आहे, त्याचा खरीदार तुम्हाला भेटणार नाही. आणि काय मोटिवेशन म्हणतात की पैसा खुदा तो नहीं पर खुदा से कम नहीं, असे मोटिवेशन आहे, बोलणारे लोक आहे. पर ते बात तर सत्य आहे. पैसे माणूस सुखासाठी कुठे पळतो? कोणा कोपरा जगातलं जग पलटी करून दुसऱ्या देशात राहतात, कारण ते सुखाच्यासाठी, सुख शोधण्यासाठी विदेशपर्यंत जातात, नोकऱ्या करतात, पैसा कमवतात, धन जमवतात, फक्त सुखासाठी हो. तरी सुख नावाची चीज हा माणसाला भेटला नाही आणि भेटणार बी नाही. त्यातला मी बी आहे, मी बी शोधलं, सगळ्या गोष्टी केल्या, हातात शून्य, पर सुखी आहे आपण. मला घरच्या माणसाचा भरपूर सपोर्ट आहे. आई असू की बहीण असो की वडील असू की नाते असू, हे सर्वांचा सपोर्ट आहे. बोलतात की त्यांनी प्रयत्न तर केले ना, जे भेटलं तेच खरं, पण गाडी चालली. माणसाचं आयुष्य असंच चालत राहणार. त्यासाठी आपण जे काही उद्योगपती मित्र आहे त्यांच्या मी घरी जातो, दिवसभर देवदेव करतात, पुण्याच्या नावावर काय नाही हो, नुसतं देवदेव करतात. दिवसभर न बोलण्याचं व्रत पाळतात.
न बोलण्याचं व्रत पाळतात. गाडी है, बंगला है, घोडा है, गाडी है, बाल बच्चे है, बहू है, सब कुछ है, फक्त सुखाच्या शोधात. चार गाड्या आहे, दादा नोकर आहे, हात पाय डोकं दाबायला नोकर आहे, गळा दाबायला बी नोकर आहे, तरी ते सुखाच्या शोध करतात. आणि लोकांना मी दाखवते की मी लय मोठं महान काम करते. असे लोक सुद्धा मी आहे, मी बघितले, लय महान काम करतात. कारण त्यांना ते काय माहिती माहित नाही, त्यांना तेच आनंद वाटतो. मित्र होते, मला म्हणत होते तुम्ही नुसतं काम करतात, थोडंफार आपल्यासाठी मनासाठी काहीतरी चांगलं काम करा ना, काय काय लोकांचं ज्ञान ऐकायला जा, काय काय मोठाचे बाबांचे ते छोटे छोटे समागम समागम असतात ते ऐकायला जा. नुसतं काम काम काय आहे गौतम भाऊ, काय कामात ठेवलं, थोडंफार मनाला शांती होण्यासाठी काहीतरी करा. मला चला मी बी तुमच्या संगी येतो. काही लोकांनी मला घेऊन गेलं, माझ्या मित्रांनी, जुन्या मित्रांनी, आमच्या तांबरामध्ये घर होतं तिथे, तर तो प्रवचन ऐकायला गेले मोठ्या त्यांच्या मंदिरात. मला म्हणाले बघा आमचं हे असे मोठे मोठे समागम होतात. ऐकले, त्याने प्रवचन केलं, आम्ही ऐकलं. ऐकता ऐकता ते कार्य संपलं. नंतर मला माझे ते काही मित्र भेटले, ते म्हणले की गुरु तुम्हाला गौतम भाऊ हे आमचा प्रोग्राम कसा आवडला? म्हणलं चांगलं आहे, लोकसेवाचे कामं करतात, चांगली गोष्ट करा. म्हणलं हे गुरु जे बोललेत ना हे, आणि ह्याच्यापेक्षा मी मस्त गुरु, मोठे गुरु आहे, त्याच्यावर तुम्हाला मी घेऊन जातो. तुम्हाला ज्ञान ज्ञान आणि तुमच्या मनातलं जे काय असेल ना ते निघून जाणार, मला तुम्हाला सुख शांती भेटेल. मग मला मी घेऊन गेलो गेलो वीस पंचवीस माणसं होते, वीस पंचवीस माणसं. प्रवचन ऐकलं हो मी, प्रवचन संपलं, काय लोकांनी दहा रुपये टाकले, कोणी वीस रुपये टाकले, कोणी तीस रुपये टाकले, कोणी किती पैसे टाकले मला माहित नाही, पण मी दहा रुपये टाकले. कार्यक्रम संपला, बाहेर आलो, शांत बसलो आणि त्यानंतर म्हणालो की गुरु बिना ज्ञान नहीं, पैसे बिना काम नहीं, गुरु के पास डब्बा है, गुरु कभी मांगता नहीं. या जगात गुरुला बी पैशाची गरज आहे. गुरु तुम्हाला शोधतो आणि तुम्ही सुखाला शोधतात. ह्याच गोष्टी आहे समजण्यालायक. धन्यवाद.